Sanjay Raut यांनी मोठा राजकीय दावा करत म्हटलं आहे की अजित पवार आणि शरद पवार एकत्र येण्याच्या शक्यतेवर तटकरे आणि पटेल यांचा स्पष्ट विरोध आहे. काका-पुतण्या एकत्र येऊ नयेत असं त्यांच्या पक्षातीलच काही लोकांना वाटतं. त्यांनी या विरोधात नेमकी कोणती कारणं आहेत यावर भाष्य करताना सांगितलं की काहींना आपली सत्ता आणि स्थान जपण्यासाठी हे एकत्र येण्याची भीती आहे. राऊतांचा हा दावा महाविकास आघाडीच्या राजकारणात नवा ट्विस्ट निर्माण करणारा आहे.
आपण एकत्र य- आलो पाहिजे असंही म्हणतात आणि जेव्हा ती वेळ येते तेव्हा ते एकत्र व्हायला तयार नाही. तेव्हा ते म्हणजेच ते आपल्याला मोदी आणि शहांच्या मुख्य दुकानाबरोबर त्यांना आपलं छोटं दुकान चालवायचं आहे. जो तो आपापला राजकीय फायदा तोटा त्यात पाहत असतो. प्रफुल्ल पटेल हे काय महान नेते नाही आहेत, हे सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर आता तटकरे आहेत, अध्यक्ष आहेत त्यांच्या एका गटाचे. उद्या हा पक्ष विलीन झाला, तो होणार नाही असं माझी माहिती आहे, तर अध्यक्ष बदलावा लागेल. मग तटकरेंनी काय करायचं हा एक प्रश्न आहे. केंद्रातल्या मंत्रिपदांचा प्रश्न निर्माण होईल. प्रत्येक जण आपली व्यवस्था, आपली सोय आणि आपला फायदा राजकारणात पाहतो. तसंच हे आहे. चला देखील.